दुनागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून, उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राण अर्पण केले गेले. म्हणून त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली गेली आणि आपल्यापर्यंत पोहोचवली की गड आला पण त्याला 350 वर्षे झाली. 350 वर्षापूर्वी तानाजी मालुसरेंच्या घरी लग्न असताना छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला औरंगजेबाच्या 50व्या वाढदिवसानिमित्त गेलेले असताना आग्र्याला कैद केलं आणि आग्र्याला कैद झाल्यानंतर महाराज त्या ठिकाणी हैदर अली आणि मदारी मेथर, हैदर अली आणि मदारी मेथरने छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याची सुटका केली आणि महाराज आग्र्यावरनं निसटले. काशी गयाग प्रयाग करत अंतरांतर खेचत शंभूराजांना मथुरेमध्ये संरक्षणासाठी ठेवलं. पण 9 वर्षाचे शंभूराजे होते त्यावेळेला किल्ले राजगडावरती असताना पुरंदरावरती राजे संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म किल्ले राजगडावर झाला. असे किल्ले आपल्याला या ठिकाणी दर्शनात येतात. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं असणारं वास्तव्य. तर 23 गडांची ताकद या गडाच्या पाठीमागे आहे. 23 गडांची ताकद या गडाच्या पाठीमागे आहे. म्हणून पुणे प्रांताला असताना पुणे प्रांताचे बारागाव मावळ आणि बारागाव मावळा असू हे मावळतो, या मावळच्या प्रांताचे हे मावळे आणि हे बारागावचे 12 मावळे. धारदार पंच हत्यार, धारदार पंच हत्यार चालवणारे शस्त्र हे बारागावचे 12 मावळे, ते तानाजी मालुसरे. तर तानाजी मालुसरेच्या घरी लग्न असताना रायबाचं, त्या रायबाच्या लग्नाचं आमंत्रण द्यायला आलेले असताना 17 ऑगस्ट 1666 छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून निसटले आणि आग्र्यावरून सुटका झाल्यावरती आपल्या महासाहेबांच्या आशीर्वादासाठी किल्ले राजगडावर पोहोचले. राजगडावरनं तानाजी मालुसरेंना 500 मावळे दिले, दर्शन घेतलं आणि जिजाऊ साहेबांना आशीर्वाद दिले गेले की बा शुभाराजे जाऊ दे तानाजी मालुसरेंना. तानाजी मालुसरे 4 फेब्रुवारीच्या दिवशी गडाच्या पश्चिमेच्या बाजूला महादेव कोळ्याचा खंडोजी नाईक गुप्तचार हेर खंडोजी नायकांच्या वाड्याला जागरण गोंधळ केलं आणि रात्रीच्या 12 वाजता पाठीमागच्या भागातून यशवंता घोरपडे त्याला दोर घेऊन त्या कड्यावरनं सोडला आणि त्या ठिकाणी तो दोर बांधला आणि तिकडनं 300 मावळे सोबत घेऊन तानाजी मालुसरेने गड सर केला. आणि तिकडेच किल्लेदाराला समजलं की मराठे आले. त्याच वेळेला या ठिकाणी मराठ्यांचा इतिहास उठला आणि मोगलांचा वेढा फोडला. अरे 900 पठाण कापले. 900 पठाण कापल्यानंतर हल्ला झाला आणि त्यामध्ये उदयभानाला बातमी समजली की कोण आहे हा तानाजी मालुसरे. मला नाव माहीत होतं म्हणतो, पण लढ असला तर दिल्लीला चल आणि औरंगजेबाला मुजरा घाल. तानाजी मालुसरे म्हणाला की तुझ्या जातीत सारखी जात ही आमची नाही आणि कुत्र्याला घास टाकतो असे गोंडा गोळण्याची जात आमची नाही, ही मराठ्याची जात. अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, अरे मोडल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. तानाजी मालुसरे म्हणाले, राज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. तीच तारीख दिली आणि तानाजी मालुसरेंवरती पाठीमागे वार झाले. आणि दुर्दैवानं तो वार तानाजी मालुसरेने आपल्या हातातल्या ढालीवर वार उचलला, पण दुर्दैवानं तानाजी मालुसरेंच्या हातातील ढाल तुटली. मग शेला किती टिकणार होता? अरे कमरेच्या काढून शेल्याला, कमरेच्या काढून शेल्याला, शेल्यावर घेतो वाराला, अरे इंच इंच जखमा अंगाला, रक्तानं वीर न्हाला होता. लढता लढता 80 वार केले. तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड गड लाल झाला आणि या ठिकाणी स्वराज्याचा श्वास सोडला. तानाजी मालुसरे इथं तलवारीचे घाव पडत होते. घाव पडत असताना रक्ताच्या थवळ्यात पडलेला ताना पाहून सूर्याजी म्हणतो, दादा अरे मावळे पळू लागलेले आहेत. पण सूर्याजीला समजलं दादा स्वराज्याला सोडून गेला आणि दादाच्या रक्तानं गड पवित्र झाला. आणि सूर्याजी जाऊन परतीचा दोर कापला. 60 मावळा पहाट झाली होती बघा. पहाटेच्या चांदण्या सूर्याजी गडबडला. सूर्याजी म्हणतो, मावळे का पळतायत? ताबडतोब सूर्याजी परतीच्या दोरावर गेला. परतीचा दोर 60 मावळा परतीला लागलेला असताना सूर्याजी म्हणतो, अरे हिजड्यांनो पाठीमागे फिरा की तुमचा बाप रक्ताच्या थवळ्यात मरून पडलाय. अरे तुमचा बाप रक्ताच्या थवळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकलेली मी. आणि मग शेलार मामानं गड लढवला. तानाजी मारुतीच्या छातीमध्ये लात मारून उदयभान विजयी झाला. म्हणून कल्याण राजानं बाहेर पडत असताना सूर्याजीने जाऊन तो कल्याण राजा उघडला. शेलार मामाला सूचना दिली होती की मामा तुम्ही सैन्य घेऊन कल्याण राजावर चढून या. 200 मावळे शेलार मामानं घेतले आणि कल्याण राजानं असणारा उदयभान चालून गेला. आणि उदयभानाला शेलार मामानं म्हटलं गेला, अरे हिजड्याच्या अवलादी, माझ्या रक्तात पडलेल्या मुलाला तू छातीमध्ये लात मारून गेलास, हिंमत असेल तर चाल कर माझ्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्यावरती. शेलार मामानं 12 हाताची उंची घेतली, 7 हाताचं उड्डाण केलं आणि 80 वर्ष शेलार मामानं उदयभानाला धरणीला पाडला, एका घावात धरणीला पाडला आणि दाताला नरडी फोडून स्वराज्यातून उभा चिरला, उभा चिरला आणि स्वराज्याचा भगवा चढवला. शत्रूचं निशाण खाली केलं. किल्ले राजगडाला जिजाऊ साहेब होत्या. जे राजगडाला बातमी समजली की गड सर झाला आणि त्या ठिकाणी जिजाऊन म्हटलं, छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटलं, शुभाराजे उठा, माझा लाडका कोंढाणा सर झाला. त्याच वेळेला महाराजांना पहाट झाली होती. पहाटेच्या चांदण्यात महाराजांना आपल्या कृष्णा घोड्याला सजवलं आणि टाच मारून महाराजांनी सूर्यकिरण फुटलं आणि महाराजांचं पाऊल पुणे दरवाजावर पडलं. आणि या ठिकाणी दुःख निधन तानाजी मालुसरेंच्या रक्तात पडलेल्या मुलाला मावळे घेऊन त्या ठिकाणी दुःख व्यक्त करत असताना इथं महाराजांनी दुःख व्यक्त केलं. आणि त्या ठिकाणी महाराज आल्यानंतर या दोन्ही वीरांना विराजमान केलं, दोन्ही वीरांना विराजमान केलं. उदय भानूला अग्नी दिलं. तानाजी मालुसरेंच्या प्रेताला पालखी सजवली. तानाजी मालुसरेंच्या प्रेताला पालखी सजवली, प्रेताला 5 पावले खांदा लावला आणि या गडाचं नाव जगाच्या पाठीवर अमर केलं. महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली गेली, महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली. राजे म्हणाले, अरे मावळ्यांनो, आजपासून या गडाचं नाव गड आला पण प्रेत उमरठ्याला अग्नी दिलं, प्रेत उमरठ्याला अग्नी दिलं, विसावा दिला राजगडाला. जिजाऊंना अवसन केलं, सईबाईंनी अवसन केलं, महाराजांनी अवसन केलं आणि त्यांच्या मूळ गावी कोकणात तानाजी मोसनला अग्निदहन देण्यात आलं. आणि एक आपल्याला आठवण म्हणून 13 पिढी झालं, आठवण म्हणून 355 वर्षापूर्वी तानाजी मूर्तीची देह समाधी, स्मृती समाधीची आठवण, गड आला पण सिंह गेला म्हणून ही महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की आई बसतात बाबा.
जय. जय शिवाजी. जय. जय.
धन्यवाद तुम्हाला.